काँग्रेसच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे, प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर येणार नाहीत, कारण त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ साधला जाणार नाही. त्यांची जरी अकोल्याची जागा महाविकास आघाडीत आल्यानंतर निवडून आली तरीसुद्धा विजयापेक्षा त्यांचा अहंकार मोठा आहे, म्हणून ते अशा राजकीय खेळी खेळतायत असं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यातून काही मार्ग काढू शकतात का हे बघायचं. पण माझ्या मते अजूनही प्रकाश आंबेडकर येतील महाविकास आघाडीत, कारण त्यांची न्यूसन्स व्हॅल्यू, उपद्रव मूल्य आहे ते हळूहळू कमी होत आहे, विश्वासार्हता कमी होते. पण जे काय थोडंफार उपद्रव मूल्य असेल ते त्यांना वापरू न देता त्यांना त्यांचा समावेश करून घ्यायला पाहिजे. त्यांना जर तुम्ही दोन ते तीन जागा देणार आहात तर एखादी अधिक जागा दिली म्हणून फारसं काही फरक पडत नाही, कारण यावेळी मोदींचा आणि भाजपचा पराभव करणं हे महत्त्वाचं आहे.